नमस्कार, एम जी न्यूज महाराष्ट्रामध्ये आपले सरचं स्वागत आहे. बघा, मी आलेले आहे चंद्रपूरला. चंद्रपूर हे महाकालीचं मंदिर आहे. बघा, महा का- महाकालीची मूर्ती आहे बघा या ठिकाणी. अतिशय बघा या ठिकाणी. बघा मित्रांनो, एम जी न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक करा जा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, हे आहे मूर्ती बघा चंद्रपूरची. बघा, हे मंदिरचा जे आहे ना असा भाग आहे बघा. बघा, बघा इथे बघा, ही पालखी आहे. ही पालखी आहे बघा. बघा, ज्यावेळेस आहे ना महाकाली देवी अकराळ विक्राळ होते त्यावेळेस आहे ना राक्षसाचा वध करते आणि इथे दैत्याचा पण वध केलेले आहे बघा इथे या ठिकाणी. हे बघा, या ठिकाणी बघा, पाहू शकता महाकालीचे हे रूप बघा, दैत्याला इथे ठार मारलेले आहे. खूप पुराणे इथे बघा मित्रांनो, बघा महाकालीचे हे मंदिर आहे मूर्ती. बघा, हे जे मेन आहे ना महाकालीची मूर्ती आहे बघा, हे मेन महाकालीची मूर्ती आहे बघा, पाहू शकता या ठिकाणी खूप गर्दी आहे. हा काय झालं? बघा, असं आहे मंदिर बघा, पाहू शकता या ठिकाणी.
देवीचे फोटो दिसले लवकर घ्या की.
थांब, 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 एक थांब, एक मिनिट, थोडं थोडं.
इकडून घ्या ना. अरे ह्याच्यात क्लिअर मध्ये करा का दोन मिनिटं दाखवा.
थांब, थांब, दोन जायला.